नमस्कार मंडळी, आजची रेसिपी तुमच्या लहानपणाची, माझ्या लहानपणाची अशी ही आठवणीची रेसिपी आहे. आणि मला आज भेटली बाजारामध्ये अशी चिंच, तर मला खरंच लहानपणीचे दिवस आठवले. तर तुम्ही पण हा लहानपणी पदार्थ खाल्ला असेल आणि तुम्हाला पण अशा आठवणी जाग्या झाल्या असेल तुमच्या. तर मस्त अशी गोड मी चिंच करणार आहे जशी. तर आमच्या माझ्या ना शाळेच्या बाहेर असं मधल्या सुट्टीमध्ये ना अशी बाहेर असा गाडी घेऊन एक माणूस उभा राहायचा, म्हणजे अंकल एक असायचे, त्याच्यामध्ये त्याच्याकडे बोर असायचे, गोड अशी चिंच असायची, परत मसालेदार अशी चिंच असायची, कैरी असायची लालसर अशी, बोरं वेगवेगळ्या प्रकारची असायची. आणि त्या टायमाला पैसे पण खूप कमी घ्यायचे, म्हणजे आठ आणेला पण भरपूर असं काही भेटायचं. आता बोलायला गेलं तर असे हे जिन्नस भेटत पण नाही पदार्थ, आणि भेटत असेल तर क्वचित भेटतात. आणि मला मी आज काल बाजारात गेली तर मला ही चिंच भेटली, तर मी घेऊया आणि हा पदार्थ करूया आणि तुमच्याबरोबर हा पदार्थ शेअर करूया. तर हा पदार्थ कसा केला आहे ना त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तर काल बाजारात गेल्यावर मला ही चिंच भेटली आणि मी चिंच काय केली, याचे दोरे वगैरे जे असतात ते मी सगळं साफ केलेलं आहे. तर अर्धा किलो मी अशी चिंच घेतली होती, पण साफ करून वरून चांगली अशी एक बाऊलभर झालेली आहे आणि ती साफ करून घेतली. तर आता मी गॅसवर एक कढई ठेवली, तुम्ही पाहिजे तर टोप ठेवला तरी चालेल. त्याच्यामध्ये मी एक वाटी किंवा दोन वाटी तुम्ही पाणी घाला, जर तुम्हाला जास्त असं पातळ असं पाहिजे असेल तर मी जास्त नाही घातलेलं आहे, एक वाटी पाणी घातलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये ना एक वाटी असे मोठा एक वाटी ना गूळ घातलेला आहे. तर गूळ आपल्या चवीप्रमाणे, तुम्हाला जर गोड जास्त आवडतं तर तुम्ही गूळ थोडा अजून वापरू शकता. आणि मग थोडंसं ते गूळ मेल्ट करून घ्यायचं आहे. मेल्ट करून झाल्यानंतर की आपण त्याची चिंच घालायची आहे. आणि चिंच घालल्यानंतर जरा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिक्स झाल्यानंतर थोडीशी मी एक चमचा साखर घातले, म्हणजे जरा घट्टपणा छान येतो त्याला. आता मी चांगल्याला बॉईल करायला ठेवून देते. तर चांगली अशी चिंचमध्ये चांगलं हे ना गुळाचं जे पाणी असतं ते चांगलं मुरलं पाहिजे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे ती चिंच खूप छान लागतात. आता मी हे चांगलं ना त्याला उकळी आलेली आहे, झाकण ठेवून ना जराशी वाफ देते, नाही तर तुम्ही असं बिना झाकणचं पण तुम्ही करू शकता. तर दोन मिनटं मी अशी झाकण ठेवून वाफ काढते. तुम्हाला पाहिजे थोडंसं पाणी पाहिजे तुम्ही ॲड करू शकता, मी ह्याच्यामध्येच करणार आहे. आता मी ना झाकण ठेवले आहे. तर आता ही चिंच ना बाहेर ज्या गाडीवाल्याकडे भेटायची ती लालसर असायची, तर आता मी ह्याला लाल कलर देणार आहे थोडासा. तर तर माझ्याकडे असा फूड कलर होता तर तुम्ही घातलेला आहे थोडासा. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा मस्त असा हा, आणि चिंचेत घालायचा आहे हा. तर आता हा कलर मिक्स झालेला आहे. आता मी चिंच पण चिंचामध्ये हा कलर घालते. तर मी मध्ये पण आता सगळं गुळाचं पाणी चांगलं मुरलं गेलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये कलर घालायचा आहे आणि असा भन्नाट कलर मस्त आणि मस्त वाटतंय ना.
चिंचा.
शाळेच्या मधल्या सुट्टीमध्ये आपल्याला बाहेर गाडीवाल्याकडे भेटत होतं तसंच आहे ना. तर खूप छान. आणि जर असं तर काय करायचं, त्याच्यामध्ये चिमूटभर थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे मस्त अजून लागतं. आता हे सगळं ना व्यवस्थित एकदा मिक्स करते. बऱ्यापैकी झालेलं आहे, पण आता जरासं फूड कलर घातल्यामुळे थोडंसं मी दोन मिनटं अजून परतून घेणार आहे.
तर हे झालेलं आहे बघा मिक्स. कलर बघा अप्रतिम आहे. तर तुम्ही ना मला कमेंटमध्ये नक्की सांगा हे तुम्ही खाल्लायत की नाही लहानपणी. खाल्लाच असणार पण तरी पण कमेंट करा, म्हणजे बघूया तरी कुणी कुणी खाल्लेलं आहे आणि कुणाला हे बघून खरंच शाळेची आठवण आली आहे. तर आता ह्या व वस्तू क्वचितच भेटतात, कारण मुलांना सहजासहजी कमीच भेटतात. तर मस्त असं बघा आपल्या आठवणी आहेत. तर आता मी ह्याच्यामध्ये ना थोडासा ना मसाला आणि मीठ घालणार आहे. तर गाडीवाल्याच्या अशा डब्यामध्ये डब्यामध्येच भरलेलं असायचं. मग तो जसं आम्ही मागायचं त्यांच्याकडे तर ते लोक काय करायचं, थोडंसं पेपर असायचं, ते पेपरावर घालून द्यायचं आणि वरून थोडासा मसाला आणि मीठ घालायचं नॉर्मल. आणि काळं मीठ असेल तर थोडं काळं मीठ त्याच्यात मिक्स करून ते घालायचं आणि असं वरून मसाला द्यायचा आणि मस्तच खूपच भन्नाट लागायचं. तर असं मी बघा वरून मी मसाला घातलेला आहे. आता तुम्हाला मी ना लहानपणी आम्हाला कसं भेटायचं ते तुम्हाला दाखवते. तर आमच्याकडे असं पेपर असायचं, पण माझ्याकडे असं ते बड्डेला आपण वापरतो केकसाठी ना, ते मी घेतले, थोडंसं कापून घेतले. असं ना कागदावर घालायचे चमच्यानी आणि त्याच्यावर ना वरून असा मसाला घालायचे. एक रुपया किंवा पन्नास पैशाला असं भेटायचं, असं भरपूर भेटलं जायचं. आणि ह्याचे चिचोक्या जे बिया असतात ना ते आम्ही भाजायचो आणि मग ते खायचो. खूप असे वस्तू भेटायचे, त्याकडे सूर्यफुलाच्या बिया भेटायच्या, खूप काही भेटायचं, बोरं भेटायची. खूप छान असा क्षण आहे आणि आठवणीचे क्षण आहेत ते, तर विसरता येत नाही. तर नक्की म तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तर Malavni Jyoti kitchen ला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि कशी वाटली ना ही रेसिपी मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तुमच्या कमेंटची मी नक्की वाट पाहेन. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.